लाखो सभासदांच्या सहकार्याने महाराष्ट्रभर आरोग्य, दुष्काळ, अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, शेतकरी आत्महत्या, शेतकरी प्रशिक्षण, शेती शाळा, शेतीपूरक व्यवसाय प्रशिक्षण, अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत, दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मदत, कॅन्सर, बीपी, शुगर, हृदयरोग ह्या आजारांसाठी सिद्धिविनायक हॉस्पिटल वेळू नसरापूर यांच्या माध्यमातून आरोग्य शिबिरांचे आयोजन व लाखो लोकांवर उपचार, सेंद्रिय शेती, नैसर्गिक शेती याविषयी प्रशिक्षण, आधुनिक पद्धतीने शेती करण्यासाठी कृषी विद्यापीठे, कृषी विज्ञान केंद्र, प्रगतशील शेतकरी यांच्या शेतावर शैक्षणिक सहलीचे आयोजन करून हजारो शेतकऱ्यांना पाठवण्यात आले. आत्महत्या केलेल्या शेतकरी व कोरोना काळामध्ये पालकत्व हरवलेल्या 1500 पेक्षा जास्त मुला मुलींचे शिक्षण संघटनेच्या माध्यमातून केले जात आहे. नवविकास युवक शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष माननीय दादासाहेब सदाशिव पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हे किती आले नि गेले, हो छातीची ढाल केली, लेखणी धारदार. अरे आवाज कुणाचा याचं उत्तर आपलंच सरकार. हाती घेऊ मशाल रे, पाप जाळू खुशाल रे. जय भवानी जय शिवाजी जय घोष हा चालला. हे किती आले नि गेले, हो छातीची ढाल केली, लेखणी धारदार.